नमस्कार मित्रांनो, चैत्र शुक्ल नवमीला रामनवमी असे म्हटले जाते. या दिवशी कौसल्याने भगवान श्रीरामाला जन्म दिला होता. भारतीय संस्कृतीत हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. रामनवमीचे एक व्रतही आहे. भगवान श्रीरामाचा जन्म चैत्र शुक्ल नवमी, गुरुवार, पुष्य आणि कर्क लग्नात झाला होता. विशेष म्हणजे महाकवी तुलसीदास यांनी याच दिवशी रामचरित मानस लिहिण्यास सुरुवात केली होती. एक. रामनवमी व्रत कसे करावे? एक. व्रताच्या एक दिवस अगोदर सकाळीच लवकर स्नान आटोपून श्रीरामाचे नामस्मरण करावे. दोन. दुसऱ्या दिवशी चैत्र शुक्ल नवमीला ब्रह्ममुहूर्तात उठून घर स्वच्छ करावे आणि आपले दैनंदिन कार्यक्रम लवकर उरकून घ्यावेत. तीन. त्यानंतर गोमूत्र, शुद्ध पाणी घरात शिंपडून घर पवित्र करावे. चार. उपोष नवमी त्व यामेश्वष्टसु राघव तेन प्रीतो भवत्वं भो संसारात त्राही माहर या मंत्राने ईश्वराप्रती व्रत भावना प्रकट करावी. पाच. त्यानंतर मम भगवत्प्रीतिकामनया वामुकफलप्राप्तिकामनया रामजयंती व्रतमह करिष्ये हा संकल्प करून काम, क्रोध, लाभ आणि मोहापासून अलिप्त होऊन व्रत करावे. श्रोतेहो, जर तुमचा रामावर पूर्ण विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्रीराम न विसरता लिहा. राम तुमच्या पाठीशी कायम असतील. सहा. मंदिर किंवा घराला तोरण आणि पताका लावून सुशोभित करावे. सात. घराच्या उत्तर भागात रंगीत मंडप टाकून त्यात सर्वतोभद्रमंडलाची रचना करून त्याच्या मध्यभागी विधीपूर्वक कलश स्थापन करावा. आठ. कलशावर रामपंचायतन, त्यामध्ये राम, सीता, दोन्ही बाजूला भरत आणि शत्रुघ्न, लक्ष्मण आणि पदचरणी हनुमानाच्या सोन्याच्या मूर्ती किंवा चित्राची प्रतिष्ठापना करावी आणि त्यांची पूजा करावी. नऊ. त्यानंतर विधीपूर्वक संपूर्ण पूजा करा. दोन. रामनवमीच्या दिवशी काय करावे? एक. या दिवशी संपूर्ण आठ प्रहर उपवास ठेवला पाहिजे. दोन. दिवसभर ईश्वराचे भजन, स्मरण, स्तोत्र, पाठ, हवन आणि उत्सव साजरा करावा. तीन. तसेच रामायण वाचणे आवश्यक आहे. चार. या दिवशी मर्यादा पुरुषोत्तमाचे आदर्श अंगीकारण्याचा संकल्प करावा. पाच. प्रभू श्रीरामचंद्र चरित्र श्रवण करून जागरण करा. सहा. दुसऱ्या दिवशी दशमीला पारायण करून व्रत सोडावे. सात. गरीब आणि ब्राह्मणांना दान करून त्यांना जेवू घालावे. तीन. रामनवमी व्रताचे फळ. एक. हे व्रत नित्य, नैमित्तिक आणि काम्य अशा तीन प्रकारचे आहे. दोन. नित्य होण्याबरोबर याला निष्काम भावना ठेवून आयुष्यभर केले तर आयुष्य आनंदमय होते. तीन. एखाद्या निमित्ताने हे व्रत केल्यास त्याचे यथेच्छ फळ मिळते. चार. विश्वासाने हे व्रत केल्यास महान फळ मिळते. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.